करीत होते मनमानी.
फाट गडकोट राखिती शेत सारावर लादुनी.
शेत सरावर लादुनी, शेत सरावर लादुनी.
औत काठी अन बी बियाणे. हे ऐकून आपल्या सर्वांना आश्चर्य वाटेल. अहो, राजा असावा तर कसा? शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत म्हणून जमीन दिली. औतकाठी, नांगर, बी बियाणं शेतकऱ्यांना मदत म्हणून दिली. औतकाठी अन बी बियाणे रयतेसाठी पुरविली.
रयतेसाठी पुरविली, रयतेसाठी पुरविली.
दुष्काळाच्या संकट काळी करमाफी हो राबवली.
करमाफी हो राबवली, करमाफी हो राबवली.
पोटच्या पोरा परी घेतली काळजी पिकांची.
घेतली काळजी पिकांची, घेतली काळजी पिकांची.
पोटच्या पोरा परी घेतली काळजी पिकांची. घेतली
काळजी पिकांची, घेतली काळजी पिकांची.
आणि फाजिती काय, देठालाही शिवून काही आज्ञा शिवबाची. त्या काळी वतनदार, जहांगीरदार शेतकऱ्यांना लुटायचे. शेतकऱ्यांकडून जबर शेतसारा वसूल करायचे. शिवाजी महाराजांनी याच्यावर रोख लावली. शिवाजी महाराजांनी पगारी लोक आपल्या पदरी ठेवले आणि शेतकऱ्यांची लूट थांबवली. आज हे सरकार काय करताय? त्या काळचे वतनदार शेतकऱ्यांना लुटायचे आणि या काळचे आधुनिक वतनदार म्हणजे हे मोठमोठाले उद्योगपती, मोठमोठाल्या कंपन्या यांच्यासाठी आज शेती संपवली जाते. आज उद्योगपतींचे कर्ज माफ केले जाते, शेतकऱ्यांचे कर्ज माफ होत नाही दादा. उद्योगपतींना कर्जमाफी दिली जाते, मात्र शेतकऱ्यांना त्यांच्या पाण्याच्या पंपावर 18% जीएसटी भरावी लागते. हे जे आधुनिक वतनदारासाठी हे मोदी सरकार देश चालवत आहे, म्हणूनच आहे हा शेतकरी आक्रोश मोर्चा. या वतनदारांवर आपल्या शिवरायांनी कसा जरब बसवला. वतनदाराचे सैन्य उभ्या पिकाला तुडवी, उभ्या
पिकाला तुडवी, उभ्या पिकाला तुडवी.
वतनदाराचे सैन्य उभ्या पिकाला तुडवी,
उभ्या पिकाला तुडवी, उभ्या पिकाला तुडवी.
बांधा बांधाना सैन्य चाल ही रीत नवी घडवी.
राजा रजिरजी शिवबा रजिरजी, राजा रजिरजी.
हे, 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 हे. शेतकरी एकजूट जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
माझ्या भावांनो आणि बहिणींनो.